धुळे येथील पोदार प्रेप शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा जंबो के संग सूर और साज का संगम या संकल्पनेखाली अत्यंत उत्साहात व दिमाखात पार पडला. या सोहळ्यात शाळेच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी संगीत, नृत्य आणि विविध वाद्यांच्या सादरीकरणातून उपस्थित प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. यावर्षीच्या कार्यक्रमाची संकल्पना सूर आणि साज, संगीत आणि वाद्ये अशी होती. विद्यार्थ्यांनी उत्तर प्रदेशातील प्रसिद्ध शहनाई तर दक्षिण भारतातील मृदंगम यांसारख्या पारंपरिक भारतीय वाद्यांची माहिती घेत त्यावर आधारित आकर्षक सादरीकरणे सादर केली. चिमुकल्यांच्या तालबद्ध नृत्याविष्काराने आणि गाण्यांनी संपूर्ण सभागृह भारावून गेले. शाळेचा लाडका मस्कॉट जम्बो याच्यासोबत मंचावर मुलांनी दाखवलेला उत्साह विशेष लक्षवेधी ठरला. जम्बोच्या सहभागामुळे कार्यक्रमात अधिक रंगत आली असून पालकांनी टाळ्यांच्या कडकडाटात मुलांच्या सादरीकरणांना भरभरून दाद दिली. या स्नेहसंमेलनास विविध क्षेत्रांतील मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. शाळेचे प्राचार्य तसेच शिक्षकवृंद यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. मुलांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी आणि सर्वांगीण विकासासाठी पोद्दार प्रेपतर्फे अशा उपक्रमांचे सातत्याने आयोजन केले जाते, असे यावेळी शाळा प्रशासनाकडून सांगण्यात आले.
नमस्कार, मी मिसेस कुमुदिनी सुधीर भामरे, पोदार प्रेप या ब्रँचची हेड मिस्ट्रेस म्हणून काम बघते. आज पोदार प्रेप धुळे या ठिकाणी मुलांचा वार्षिक उत्सव म्हणजेच ॲन्युअल डे या ठिकाणी साजरा होत आहे. या कार्यक्रमाची रूपरेषा अशी सांगता येईल की जंबो के साथ सूर और साज का संगम. या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही मुलांना वेगवेगळ्या राज्यांमध्ये कुठले वाद्य वाजवले जाते, त्या वाद्यांना कशा पद्धतीने बनवलं जातं आणि त्याचसोबत त्यांचे नृत्य कुठले आहे ते आम्ही शिकवले आहे. आणि याच अनुषंगाने हा कार्यक्रम या ठिकाणी छोट्या छोट्या चिमुरड्यांच्या साह साह्याने सादरीकरण त्याचं होत आहे.
या प्र- कार्यक्रमाअंतर्गत आम्ही ज्या काही कलाकृती वगैरे सादरीकरण करत आहोत, तसेच वेगवेगळे उपक्रम आम्ही स्कूलच्या अंतर्गत राबवत असतो, जेणेकरून मुलांचे वेगवेगळे गुण उत्स्फूर्तपणे बाहेर येऊ शकतात आणि त्यांचं सादरीकरण आम्ही वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या अनुषंगाने असेच करत.
या कार्यक्रमाला प्राध्यापिका उषा पाटील मॅम यांचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती आम्हाला लाभलेली आहे. तसेच पोदार प्रेपचे प्रिन्स पोदार इंटरनॅशनल स्कूलचे principal Shri Bhushan Upasani sir, G M Amol Konde sir यांची उपस्थिती या ठिकाणी आपल्याला लाभलेली आहे. त्याचबरोबर सर्व पालकवर्ग आणि चिमुरड्यांचे मी कौतुक करते की त्यांनी अतिशय उत्साहाने या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला आहे आणि या कार्यक्रमाला एक चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊन आम्हाला उपक्रम हा राबवण्यात आलेला आहे. Thank you.